खुणा पंजा एक रहस्यमय कथा.
खुणा पंजा रहस्यमय.
खुणा पंजा एक रहस्यमय कथा.
खुणा पंजा रहस्यमय कथा.
सातारा जिल्ह्याच्या एका आडवळणाच्या गावात एक जुना पडझड झालेला वाडा होता, सावंतवाडा.
सातारा जिल्ह्याच्या वळणाच्या गावात एक जुना झालेला वाडा होता, सावंतवाडा.
स्थानिक लोक म्हणायचे की तिथं एक झपाटलेली सावली फिरते आणि भिंतीवर एक विचित्र खुणा पंजा दिसतो, पाच बोटांचा लालसर ठसा.
स्थानिक लोक म्हणायचे की तिथं एक सावली फिरते आणि भिंतीवर एक पंजा दिसतो, बोटांचा लालसर ठसा.
एक दिवस पुण्यातून आलेली क्राईम पत्रकार नीता त्या वाड्याचं गूढ उकलण्यासाठी गावात आली.
एक दिवस पुण्यातून आलेली पत्रकार नीता त्या वाड्याचं गावात आली.
ती वाड्याच्या आत गेली आणि कॅमेराने सर्वत्र छायाचित्र काढू लागली.
वाड्याच्या आत गेली आणि सर्वत्र छायाचित्र काढू लागली.
अचानक एका भिंतीवर तिला तो खुणा पंजा दिसला, अगदी ताजा वाटणारा.
अचानक एका भिंतीवर तिला खुणा पंजा दिसला, अगदी ताजा वाटणारा.
तिने हात पुढे केला आणि त्या पंजावर हात ठेवला.
हात पुढे केला आणि त्या पंजावर हात ठेवला.
एका क्षणात भिंतीचा एक भाग खोल झाला आणि तिथून एका लपलेल्या खोलीचा दरवाजा उघडला.
एका क्षणात भिंतीचा एक भाग खोल झाला आणि तिथून एका खोलीचा दरवाजा उघडला.
आत शिरल्यावर तिला एक जुनं पत्र सापडलं.
आत शिरल्यावर तिला एक जुनं पत्र सापडलं.
हा खून अपघात नव्हता, मी अजूनही तुझ्या सावलीत आहे.
हा खून अपघात नव्हता. मी अजूनही तुझ्या सावलीत आहे.
नीता हादरली.
नीता हादरली.
दुसऱ्या दिवशी सकाळी गावात बातमी पसरली.
दुसऱ्या दिवशी सकाळी गावात बातमी पसरली.
नीता वाड्यात बेशुद्ध अवस्थेत सापडली होती.
वाड्यात बेशुद्ध अवस्थेत सापडली होती.
तिच्या कॅमेऱ्यात शेवटचा फोटो होता, एका अंधाऱ्या खोलीत तिच्या मागे दिसणारा रक्ताने माखलेला पंजा.
तिच्या कॅमेऱ्यात शेवटचा फोटो होता. अंधाऱ्या खोलीत तिच्या मागे दिसणारा रक्ताने माखलेला.
कोणी म्हणतं ती आता ठीक आहे, पण काही काही रात्री ती झोपेत तो इथे आहे असं ओरडते.
कोणी आता ठीक आहे, पण काही काही रात्री ते आहे असं ओरडते.
सावंतवाड्याचा खुणा पंजा अजूनही प्रत्येक अमावस्येला भिंतीवर उमटतो आणि कुणीही त्याला हात लावण्याचं धाडस करत नाही.
खुणा पंजा अजूनही अमावस्येला भिंतीवर उमटतो आणि कुणीही त्याला लावण्याचं धाडस करत.
चला पाहूया खुणा पंजाचा दुसरा भाग.
चला पाहूया खुणा पंजाचा दुसरा भाग.
पहिला भाग आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करून कळवा.
पहिला भाग आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट.